नमस्कार, माझ्या सर्व मैत्रिणींचे श्री गणेशा ऑल कंटेंट चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दहा इंचाच्या लांब बाहीची कटिंग दाखवणार आहे. तर बघा, पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि इथं उंची टाकून घ्यायची आहे. दहा इंच आहे, त्याच्यामध्ये एक इंच प्लस केलेला आहे. तर ही अस्तरची बाही आहे, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करायचं आहे. साधी बाही असेल तर तुम्ही दीड इंच प्लस करायचं आहे. तर बघा, लाईन ओढून घेतलेली आहे. आता आपल्याला रुंदी टाकायची आहे. छत्तीसचा चौथा भाग इथं रुंदी घेत आहे. आता इथं आपल्याला बॉक्स बनवून घ्यायचा आहे. तर नऊ इंचाचा मी इथं बॉक्स बनवून घेतलेला आहे. तर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे तीन इंच. तीन इंचावर इथं सुद्धा मार्जिन करायचं आहे. सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. इथं दीड तीन इंच घेतलेला आहे कॅप हाईट. रुंदीसाठी आपण नऊ इंच घेतलेला आहे. छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच. लांबीसाठी आपण इथं दहा अधिक एक इंच बरोबर अकरा, म्हणजे दहामध्ये एक इंच ॲड केलेला आहे. आता इथे दीड इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. दीड इंच खालीसुद्धा दीड इंच घ्यायचा आहे. इथे सुद्धा दीड इंच मी लिहून दिलेला आहे. आता आपल्याला नऊच्या निम्मा करायचा आहे. इथं बघू शकता, अशा पद्धतीने नऊ नऊचं निम्म केलेलं आहे. बाहीला आकार देण्याची एकदम सोपी पद्धत आहे. इथं तीन इंच सरळ लाईन ओढून घ्यायची आहे दोन्ही रेषाच्या मध्यभागी. आता आपल्याला वरच्या पॉईंटपासून आकार देत न्यायचा आहे खालच्या दीड इंचापर्यंत. अशा पद्धतीने व्यवस्थित आकार देत न्यायचा आहे. तर दुसऱ्या पॉईंटपासून आकार द्यायचा आहे. बघू शकता, समोरच्या मुंड्यासाठी इथं दुसऱ्या पॉईंटपासून आकार द्यायचा आहे.
आता हे दोन्ही आकार झालेले आहेत, मागचा आणि समोरचा. तर इथं दंड घेर आपल्याला साडेपाच इंच घ्यायचा आहे, दीड इंचाचं शिलाई मार्जिन. आता ही फिटिंग लाईन जोडून घ्यायची आहे, ही मार्जिन लाईन जोडून घ्यायची आहे. तर कटिंग करून घ्यायची आहे, व्यवस्थित कट करायचं आहे. ही बाही कटिंगची एकदम सोपी पद्धत आहे. खूप छान बाही तुमची बसणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही कट करून बघा. समोरचा आपल्याला कट करायचा आहे. तर ही झाली आपली बाहीची कटिंग, लांब बाहीची. तर इथं लांबी दहा अधिक एक म्हणजेच अकरा इंच घेतलेले आहे, वर दीड इंच घेतलेला आहे, इथं नऊ इंच घेतलेला आहे. रुंदीसाठी कॅप हाईट तीन घेतलेले आहे, दंडघेर साडेपाच, दीड इंचाचं शिलाई मार्जिन आणि नऊचा मध्ये काढून इथं एक लाईन उडून घेतलेली आहे. त्याचे तीन भाग केलेले आहेत.